मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर अपघातांची मालिका सुरूच, सकाळपासूनचा दुसरा अपघात. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर संध्याकाळी 6:30 वाजल्याच्या सुमारास बोलेरो पिकअप पुण्याहून मुंबईच्या दिशेला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने पिकअप उलटला. यामध्ये 25 ते 30 पॅसेंजर बसले होते. त्यातील 15 पॅसेंजर किरकोळ जखमी आहेत. त्यांना IRB आणि लोकमान्य हॉस्पिटल ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आले आहे. या अपघातातील बोलेरो पिकअप क्रेनच्या साहाय्याने बाजूला केली असून वाहतूक सुरळीत केली आहे. यावेळी IRB patrolling, Delta force, Maharashtra सुरक्षा बल यांनी तातडीने मदतकार्य केले. महामार्ग वाहतूक पोलीस बोरघाट आणि खोपोली पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून अपघातातील जखमींवर खोपोली नगरपालिका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोणीही गंभीर जखमी नाही.